आणि एकवीस पाऊस सांगितलेला आहे, तर कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये हा पाऊस राहणार याबद्दल सविस्तर माहिती द्यावी सर.
अं, आता हे जे पाऊस पडणार आहे,
हो.
हिंगोली जिल्हा,
हां.
नांदेड जिल्हा, यवतमाळ जिल्हा, परभणी जिल्हा,
हं. हो.
लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, अहिल्यानगर, जालना, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे या पट्ट्यात राहणार आहे.
हो. हो. हं. हो हो. या पट्ट्यात राहणार आहे. मग सर किती तारखेपर्यंत राहणार हे पाऊस?
हे पाऊस आता बावीस पासून ते सत्तावीस पर्यंत आहे. <clears throat>
बावीस पासून तर सत्तावीस पर्यंत.
हो.
मग भाग बदलत राहणार की तुम्ही सांगितलेल्या भागातनीच राहणार फक्त?
भाग बदलत,
भाग बदलत राहणार समजा दररोज.
सर्वदूर नाही पडणार.
हं, हं.
सांगायचं सांगायचं पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याकडे थोडं पावसाचं वातावरण आहे,
हो.
म्हणजे सर्वदूर पडत नसतं. आता हे शेवटचा पाऊस आहे.
हां हां हां.
हो
हो, समजा संपूर्ण भागात हे पाऊस पडत नसते, फक्त मोजक्या भागात राहणार. मग सर हे पाऊस आता जोरदार स्वरूपाचा राहणार की एकदम मध्यम स्वरूपाचा राहणार?
हो. काही ठिकाणी होईल जास्त, कुठं रिमझिम पडेल, कुठं पेंडवालता होईल, कुठं काही पडायचं पण नाही असं.
हो का? हां. आता सर एका शेतकऱ्यांना आपल्याला अशी कमेंट केलेली आहे, आता त्या हवामान तज्ञाचं मी नाव नाही घेणार, पण त्यांचं म्हणणं आहे की एक हवामान तज्ञ असं सांगत आहे की बाबा पंधरा नोव्हेंबरपर्यंत हे पाऊस राहण्याची शक्यता आहे, तर त्याबद्दल काय सांगणार सर तुम्ही?
आता कसं असतं माहिती का, हे शेवटचा पाऊस आहे. आज धुई आली बघा, धुई आली म्हणजे आता हे पाऊस निघून जाणार.
हो.
इतके दिवस आली होती का कधी?
नाही नाही, कधीच नव्हती आली सर.
धुकं नव्हतं ना आलं.
नाही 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 नाही, बरोबर आहे.
हो, धुकं आलं म्हणजे समजा हे पाऊस निघून जाणार आता.
आता काल हो हो हो. कालपासून तर खूपच धुईधुकी दिसत आहे सर.
मग आता हे निघून जायच्या तयारीत आहे आता.
हो का? आणि सर थंडीचं काय राहणार समजा, आता थंडीविषयी तुम्ही एक सविस्तर अपडेट द्या सर. आता शेतकऱ्यांना गहू हरभरा पेरणीसाठी एक पोषक वातावरण पाहिजे, तर त्या
दोन नोव्हेंबर पासून थंडी येणार आहे आता.
दोन नोव्हेंबरपासून.
हो.
आणि सर त्यासमोर कशी राहणार मग थंडी?
त्याच्यानंतर पुन्हा चालूच राहणार, आता थंडी सुरुवात होणार.
हो का? थंडीला आता चांगली सुरुवात होणार समजा दोन नोव्हेंबरपासून.
हो.
आणि दोन नोव्हेंबरपासून मग चांगली वाढत वाढत जाणार. तर किती तारखेपर्यंत राहणार सर थंडी?
आता काय करा, बावीस तारखेपासून राज्यात थोडं पावसाला सुरुवात होणार, बावीस पासून.
बावीस तारखेपासून.
हो, बावीस ऑक्टोबर. तसं तर एकवीसला सुरुवात होईल,
हो.
एकवीसला नांदेडकर तिकडे सुरुवात होईल, पण बावीस पासून मग पाऊस वाढत जाणार.
बावीसपासून पाऊस वाढत जाणार आहे. तर सर
बावीस तेवीस चोवीस सव्वीस पर्यंत राहील. पुन्हा ते त्याच्यानंतर एक कमी दाबाचं रूपांतर चक्रीवादळात होईल, मग ते मग सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसच्या दरम्यान ती एक महाराष्ट्रातून जाईल.
हो. सव्वीस सत्तावीसच्या दरम्यान अजून ते महाराष्ट्रातून जाण्याची शक्यता आहे समजा कमी दाब.
हो जाईल. मग त्याच्यानंतर ते पाऊस पडेल.
हां हां.
मग असं करत करत म्हणजे बावीस ते अठ्ठावीसच्या दरम्यान राज्यामध्ये पावसाचं वातावरण आहे.
हं. हो का?
समजा आता मग शेतकऱ्यांना पेरणीसाठी योग्य वेळ आहे. आता तुम्ही तर बघितलं की दोन चार दिवसापूर्वीच तुम्ही हरभऱ्याची सुद्धा पेरणी केली
हो, कोरडवाहू शेतकऱ्यांना.
आणि एकवीस पासून तुम्ही सर पाऊस सांगितलेला आहे, तर कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये हा पाऊस राहणार याबद्दल सविस्तर माहिती द्यावी सर.
आता हे जे पाऊस पडणार आहे,
हो.
हिंगोली जिल्हा,
हां.
नांदेड जिल्हा, यवतमाळ जिल्हा, परभणी जिल्हा,
हं. हो.
लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, अहिल्यानगर, जालना, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे या पट्ट्यात राहणार आहे.
हो. हो. हं. हो हो. या पट्ट्यात राहणार आहे. मग सर किती तारखेपर्यंत राहणार हे पाऊस?
हे पाऊस आता बावीस पासून ते सत्तावीस पर्यंत आहे.
बावीस पासून तर सत्तावीस पर्यंत.
हो,
मग भाग बदलत राहणार की तुम्ही सांगितलेल्या भागातनीच राहणार फक्त?
भाग बदलत,
भाग बदलत राहणार समजा दररोज.
सर्वदूर नाही पडणार.
हं, हं.
सांगायचं सांगायचं पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याकडे थोडं पावसाचं वातावरण आहे,
हो.
म्हणजे सर्वदूर पडत नसतं. आता हे शेवटचा पाऊस आहे.
हां हां हां.
हो
हो, समजा संपूर्ण भागातनी हे पाऊस पडत नसते, फक्त मोजक्या भागातनी राहणार. मग सर हे पाऊस आता जोरदार स्वरूपाचा राहणार की एकदम मध्यम स्वरूपाचा राहणार?
हो. काही ठिकाणी होईल जास्त, कुठं रिमझिम पडेल, कुठं पेंडवालता होईल, कुठं काही पडायचं पण नाही असं.
हो का? हां. आता सर एका शेतकऱ्यांना आपल्याला अशी कमेंट केलेली आहे, आता त्या हवामान तज्ञाचं मी नाव नाही घेणार, पण त्यांचं म्हणणं आहे की एक हवामान तज्ञ असं सांगत आहे की बाबा पंधरा नोव्हेंबरपर्यंत हे पाऊस राहण्याची शक्यता आहे, तर त्याबद्दल काय सांगणार सर तुम्ही?
तर कसं असतं माहिती का, हे शेवटचा पाऊस आहे. आज धुई आली बघा, धुई आली म्हणजे आता हे पाऊस निघून जाणार.
हो.
इतके दिवस आली होती का कधी?
नाही नाही, कधीच नव्हती आली सर.
धुकं नव्हतं ना आलं.
नाही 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 नाही, बरोबर आहे.
हो, धुकं आलं म्हणजे समजा हे पाऊस निघून जाणार आता.
आता काल हो हो हो. कालपासून तर खूपच धुईधुकी दिसत आहे सर.
मग आता हे निघून जायच्या तयारीत आहे आता.
हो का? आणि सर थंडीचं काय राहणार समजा आता थंडीविषयी तुम्ही एक सविस्तर अपडेट द्या सर. आता शेतकऱ्यांना गहू हरभरा पेरणीसाठी एक पोषक वातावरण पाहिजे, तर त्या
दोन नोव्हेंबर पासून थंडी येणार आहे आता.
दोन नोव्हेंबरपासून.
हो,
आणि सर त्यासमोर कशी राहणार मग थंडी?
त्याच्यानंतर पुन्हा चालूच राहणार, आता थंडी सुरुवात होणार.
हो का? थंडीला आता चांगली सुरुवात होणार समजा दोन नोव्हेंबरपासून.
हो.
आणि दोन नोव्हेंबरपासून मग चांगली वाढत वाढत जाणार. तर किती तारखेपर्यंत राहणार सर थंडी?
आता काय करा, बावीस तारखेपासून राज्यात थोडं पावसाला सुरुवात होणार, बावीस पासून.
बावीस तारखेपासून.
हो, बावीस ऑक्टोबर. तसं तर एकवीसला सुरुवात होईल,
हो.
एकवीसला नांदेडकर तिकडे सुरुवात होईल, पण बावीस पासून मग पाऊस वाढत जाणार.
बावीसपासून पाऊस वाढत जाणार आहे. तर सर
बावीस तेवीस चोवीस सव्वीस पर्यंत राहील. पुन्हा ते त्याच्यानंतर एक कमी दाबाचं रूपांतर चक्रीवादळात होईल.
हो.
मग ते मग सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसच्या दरम्यान ती एक महाराष्ट्रातून जाईल.
सव्वीस सत्तावीसच्या दरम्यान अजून ते महाराष्ट्रातून जाण्याची शक्यता आहे समजा कमी दाब.
हो जाईल. मग त्याच्यानंतर ते पाऊस पडेल.
हां हां.
मग असं करत करत म्हणजे बावीस ते अठ्ठावीसच्या दरम्यान राज्यामध्ये पावसाचं वातावरण आहे.
हं. हो का? समजा आता मग शेतकऱ्यांना पेरणीसाठी योग्य वेळ आहे. आता तुम्ही तर बघितलं की दोन चार दिवसापूर्वीच तुम्ही हरभऱ्याची सुद्धा पेरणी केली.
हो, कोरडवाहू शेतकऱ्यांनी पेरू.
आणि एकवीस पासून तुम्ही सर पाऊस सांगितलेला आहे, तर कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये हा पाऊस राहणार याबद्दल सविस्तर माहिती द्यावी सर.
आता हे जे पाऊस पडणार आहे,
हो.
हिंगोली जिल्हा,
हां.
नांदेड जिल्हा, यवतमाळ जिल्हा, परभणी जिल्हा,
हं. हो.
लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, अहिल्यानगर, जालना, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे त्या पट्ट्यात राहणार
हो. हो. हं. हो हो. या पट्ट्यात राहणार आहे.
आहे.
मग सर किती तारखेपर्यंत राहणार हे पाऊस?
हे पाऊस आता बावीस पासून ते सत्तावीस पर्यंत आहे. <clears throat>
बावीस पासून तर सत्तावीस पर्यंत.
हो,
मग भाग बदलत राहणार की तुम्ही सांगितलेल्या भागातनीच राहणार फक्त?
भाग बदलत,
भाग बदलत राहणार समजा दररोज.
सर्वदूर नाही पडणार.
हं, हं.
सांगायचं सांगायचं पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याकडे थोडं पावसाचं वातावरण आहे,
हो.
म्हणजे सर्वदूर पडत नसतं. आता हे शेवटचा पाऊस आहे.
हां हां हां.
हो
हो, समजा संपूर्ण भागात हे पाऊस पडत नसते, फक्त मोजक्या भागात राहणार. मग सर हे पाऊस आता जोरदार स्वरूपाचा राहणार की एकदम मध्यम स्वरूपाचा राहणार?
हो. काही ठिकाणी होईल जास्त, कुठं रिमझिम पडेल, कुठं पेंडवालता होईल, कुठं काही पडायचं पण नाही असं.
हो का? हां. आता सर एका शेतकऱ्यांना आपल्याला अशी कमेंट केलेली आहे, आता त्या हवामान तज्ञाचं मी नाव नाही घेणार, पण त्यांचं म्हणणं आहे की एक हवामान तज्ञ असं सांगत आहे की बाबा पंधरा नोव्हेंबरपर्यंत हे पाऊस राहण्याची शक्यता आहे, तर त्याबद्दल काय सांगणार सर तुम्ही?
तर कसं असतं माहिती का, हे शेवटचा पाऊस आहे. आज धुई आली बघा, धुई आली म्हणजे आता हे पाऊस निघून जाणार.
हो.
इतके दिवस आली होती का कधी?
नाही नाही, कधीच नव्हती आली सर.
धुकं नव्हतं ना आलं.
नाही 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 नाही, बरोबर आहे.
हो, धुकं आलं म्हणजे समजा हे पाऊस निघून जाणार आता.
आता काल हो हो हो. कालपासून तर खूपच धुईधुकी दिसत आहे सर.
मग आता हे निघून जायच्या तयारीत आहे आता.
हो का? आणि सर थंडीचं काय राहणार समजा आता थंडीविषयी तुम्ही एक सविस्तर अपडेट द्या सर. आता शेतकऱ्यांना गहू हरभरा पेरणीसाठी एक पोषक वातावरण पाहिजे, तर त्या
दोन नोव्हेंबर पासून थंडी येणार आहे आता.
दोन नोव्हेंबरपासून.
हो,
आणि सर त्यासमोर कशी राहणार मग थंडी?
त्याच्यानंतर पुन्हा चालूच राहणार, आता थंडी सुरुवात होणार.
हो का? थंडीला आता चांगली सुरुवात होणार समजा दोन नोव्हेंबरपासून.
हो,
आणि दोन नोव्हेंबरपासून मग चांगली वाढत वाढत जाणार. तर किती तारखेपर्यंत राहणार सर थंडी?
आता काय करा, बावीस तारखेपासून राज्यात थोडं पावसाला सुरुवात होणार, बावीस पासून.
बावीस तारखेपासून.
हो, बावीस ऑक्टोबर. तसं तर एकवीसला सुरुवात होईल,
हो.
एकवीसला नांदेडकर तिकडे सुरुवात होईल, पण बावीस पासून मग पाऊस वाढत जाणार.
बावीस पासून पाऊस वाढत जाणार आहे. तर सर
बावीस तेवीस चोवीस सव्वीस पर्यंत राहील. पुन्हा ते त्याच्यानंतर एक कमी दाबाचं रूपांतर चक्रीवादळात होईल.
हो.
मग ते मग सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसच्या दरम्यान ती एक महाराष्ट्रातून जाईल.
सव्वीस सत्तावीसच्या दरम्यान अजून ते महाराष्ट्रातून जाण्याची शक्यता आहे समजा कमी दाब.
हो जाईल. मग त्याच्यानंतर ते पाऊस पडेल.
हां हां.
मग असं करत करत म्हणजे बावीस ते अठ्ठावीसच्या दरम्यान राज्यामध्ये पावसाचं वातावरण आहे.
हं. हो का? समजा आता मग शेतकऱ्यांना पेरणीसाठी योग्य वेळ आहे. आता तुम्ही तर बघितलं की दोन चार दिवसापूर्वीच तुम्ही हरभऱ्याची सुद्धा पेरणी केली.
हो, कोरडवाहू शेतकऱ्यांनी पेरू.
आणि एकवीस पासून तुम्ही सर पाऊस सांगितलेला आहे, तर कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये हा पाऊस राहणार याबद्दल सविस्तर माहिती द्यावी सर.
आता हे जे पाऊस पडणार आहे
हो.
हिंगोली जिल्हा,
हां.
नांदेड जिल्हा, यवतमाळ जिल्हा, परभणी जिल्हा,
हं. हो.
लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, अहिल्यानगर, जालना, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे त्या पट्ट्यात राहणार आहे.
हो. हो. हं. हो हो. या पट्ट्यात राहणार आहे. मग सर किती तारखेपर्यंत राहणार हे पाऊस?
हे पाऊस आता बावीस पासून ते सत्तावीस पर्यंत आहे.
बावीस पासून तर सत्तावीस पर्यंत.
हो.
मग भाग बदलत राहणार की तुम्ही सांगितलेल्या भागातनीच राहणार फक्त?
भाग बदलत,
भाग बदलत राहणार समजा दररोज.
सर्वदूर नाही पडणार.
हं, हं.
सांगायचं सांगायचं पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याकडे थोडं पावसाचं वातावरण आहे,
हो.
म्हणजे सर्वदूर पडत नसतं. आता हे शेवटचा पाऊस आहे.
हां हां हां.
हो
हो, समजा संपूर्ण भागात हे पाऊस पडत नसते, फक्त मोजक्या भागात राहणार. मग सर हे पाऊस आता जोरदार स्वरूपाचा राहणार की एकदम मध्यम स्वरूपाचा राहणार?
हो. काही ठिकाणी होईल जास्त, कुठं रिमझिम पडेल, कुठं पेंडवालता होईल, कुठं काही पडायचं पण नाही असं.
हो का? हां. आता सर एका शेतकऱ्यांना आपल्याला अशी कमेंट केलेली आहे, आता त्या हवामान तज्ञाचं मी नाव नाही घेणार, पण त्यांचं म्हणणं आहे की एक हवामान तज्ञ असं सांगत आहे की बाबा पंधरा नोव्हेंबरपर्यंत हे पाऊस राहण्याची शक्यता आहे, तर त्याबद्दल काय सांगणार सर तुम्ही?
आता कसं असतं माहिती का, हे शेवटचा पाऊस आहे. आज धुई आली बघा.
हो.
धुई आली म्हणजे आता हे पाऊस निघून जाणार. इतके दिवस आली होती का कधी?
नाही नाही, कधीच नव्हती आली सर.
धुकं नव्हतं ना आलं.
नाही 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 नाही, बरोबर आहे.
हो, धुकं आलं म्हणजे समजा हे पाऊस निघून जाणार आता.
आता काल हो हो हो. कालपासून तर खूपच धुईधुकी दिसत आहे सर.
मग आता हे निघून जायच्या तयारीत आहे आता.
हो का? आणि सर थंडीचं काय राहणार समजा आता थंडीविषयी तुम्ही एक सविस्तर अपडेट द्या सर. आता शेतकऱ्यांना गहू हरभरा पेरणीसाठी एक पोषक वातावरण पाहिजे, तर त्या
दोन नोव्हेंबर पासून थंडी येणार आहे आता.
दोन नोव्हेंबरपासून.
हो.
आणि सर त्यासमोर कसे राहणार?
त्याच्यामुळे पुन्हा चालूच राहणार, आता थंडी सुरुवात होणार.
हो का? थंडीला आता चांगली सुरुवात होणार समजा दोन नोव्हेंबरपासून.
हो.
आणि दोन नोव्हेंबरपासून मग चांगली वाढत वाढत जाणार. तर किती तारखेपर्यंत राहणार सर थंडी?
आता काय करा, बावीस तारखेपासून राज्यात थोडं पावसाला सुरुवात होणार, बावीस पासून.
बावीस तारखेपासून.
हो, बावीस ऑक्टोबर. तसं तर एकवीसला सुरुवात होईल.
हो.
एकवीसला नांदेडकर तिकडे सुरुवात होईल, पण बावीस पासून मग पाऊस वाढत जाणार.
बावीसपासून पाऊस वाढत जाणार आहे. तर सर
बावीस तेवीस चोवीस सव्वीस पर्यंत राहील. पुन्हा ते त्याच्यानंतर एक कमी दाबाचं रूपांतर चक्रीवादळात होईल.
हो.
मग ते मग सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसच्या दरम्यान ती एक महाराष्ट्रातून जाईल.
सव्वीस सत्तावीसच्या दरम्यान अजून ते महाराष्ट्रातून जाण्याची शक्यता आहे समजा कमी दाब.
हो, जाईल. मग त्याच्यानंतर ते पाऊस पडेल.
हां हां.
मग असं करत करत म्हणजे बावीस ते अठ्ठावीसच्या दरम्यान राज्यामध्ये पावसाचं वातावरण आहे.
हं. हो का? समजा आता मग शेतकऱ्यांना पेरणीसाठी योग्य वेळ आहे. आता तुम्ही तर बघितलं की दोन चार दिवसापूर्वीच तुम्ही हरभऱ्याची सुद्धा पेरणी केली.
हो, कोरडवाहू शेतकऱ्यांनी पेरून.
आणि एकवीस पासून तुम्ही सर पाऊस सांगितलेला आहे, तर कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये हा पाऊस राहणार याबद्दल सविस्तर माहिती द्यावी सर.
आता हे जे पाऊस पडणार आहे,
हो.
हिंगोली जिल्हा,
हां.
नांदेड जिल्हा, यवतमाळ जिल्हा, परभणी जिल्हा,
हं. हो.
लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, अहिल्यानगर, जालना, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे त्या पट्ट्यात राहणार आहे.
हो. हो. हं. हो हो. या पट्ट्यात राहणार आहे. मग सर किती तारखेपर्यंत राहणार हे पाऊस?
हे पाऊस आता बावीस पासून ते सत्तावीस पर्यंत आहे. <clears throat>
बावीस पासून तर सत्तावीस पर्यंत.
हो.
मग भाग बदलत राहणार की तुम्ही सांगितलेल्या भागातनीच राहणार फक्त?
भाग बदलत,
भाग बदलत राहणार समजा दररोज.
सर्वदूर नाही पडणार.
हं, हं.
सांगायचं सांगायचं पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याकडे थोडं पावसाचं वातावरण आहे,
हो.
म्हणजे सर्वदूर पडत नसतं. आता हे शेवटचा पाऊस आहे.
हां हां हां.
हो.
हो, समजा संपूर्ण भागात हे पाऊस पडत नसते, फक्त मोजक्या भागात राहणार. मग सर हे पाऊस आता जोरदार स्वरूपाचा राहणार की एकदम मध्यम स्वरूपाचा राहणार?
हो. काही ठिकाणी होईल जास्त, कुठं रिमझिम पडेल, कुठं पेंडवालता होईल, कुठं काही पडायचं पण नाही असं.
हो का? हां. आता सर एका शेतकऱ्यांना आपल्याला अशी कमेंट केलेली आहे, आता त्या हवामान तज्ञाचं मी नाव नाही घेणार, पण त्यांचं म्हणणं आहे की एक हवामान तज्ञ असं सांगत आहे की बाबा पंधरा नोव्हेंबरपर्यंत हे पाऊस राहण्याची शक्यता आहे, तर त्याबद्दल काय सांगणार सर तुम्ही?
तर कसं असतं माहिती का, हे शेवटचा पाऊस आहे. आज धुई आली बघा.
हो.
धुई आली म्हणजे आता हे पाऊस निघून जाणार. इतके दिवस आली होती का कधी?
नाही नाही, कधीच नव्हती आली सर.
धुकं नव्हतं ना आलं.
नाही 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 नाही, बरोबर आहे.
हो, धुकं आलं म्हणजे समजा हे पाऊस निघून जाणार आता.
आता काल हो हो हो. कालपासून तर खूपच धुईधुकी दिसत आहे सर.
मग आता हे निघून जायच्या तयारीत आहे आता.
हो का?
आणि सर थंडीचं काय राहणार समजा आता थंडीविषयी तुम्ही एक सविस्तर अपडेट द्या सर. आता शेतकऱ्यांना गहू हरभरा पेरणीसाठी एक पोषक वातावरण पाहिजे तर त्या
दोन नोव्हेंबरपासून थंडी येणार आहे आता.
दोन नोव्हेंबरपासून.
हो.
आणि सर त्यासमोर कशी राहणार मग थंडी?
त्याच्यानंतर पुन्हा चालूच राहणार, आता थंडी सुरुवात होणार.
हो का? थंडीला आता चांगली सुरुवात होणार समजा दोन नोव्हेंबरपासून.
हो.
आणि दोन नोव्हेंबरपासून मग चांगली वाढत वाढत जाणार. तर किती तारखेपर्यंत राहणार सर थंडी?
आता काय करा, बावीस तारखेपासून राज्यात थोडं पावसाला सुरुवात होणार, बावीस पासून.
बावीस तारखेपासून.
हो, बावीस ऑक्टोबर. तसं तर एकवीसला सुरुवात होईल.
हो.
एकवीसला नांदेडकर तिकडे सुरुवात होईल, पण बावीस पासून मग पाऊस वाढत जाणार.
बावीसपासून पाऊस वाढत जाणार आहे. तर सर
बावीस तेवीस चोवीस सव्वीस पर्यंत राहील. पुन्हा ते त्याच्यानंतर एक कमी दाबाचं रूपांतर चक्रीवादळाचं होईल.
हो.
मग ते मग सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसच्या दरम्यान ती एक महाराष्ट्रातून जाईल.
सव्वीस सत्तावीसच्या दरम्यान अजून ते महाराष्ट्रातून जाण्याची शक्यता आहे समजा कमी दाब.
हो जाईल. मग त्याच्यानंतर ते पाऊस पडेल.
हां हां.
मग असं करत करत म्हणजे बावीस ते अठ्ठावीसच्या दरम्यान राज्यामध्ये पावसाचं वातावरण आहे.
हो का? समजा आता मग शेतकऱ्यांना पेरणीसाठी योग्य वेळ आहे. आता तुम्ही तर बघितलं की दोन चार दिवसापूर्वीच तुम्ही हरभऱ्याची सुद्धा पेरणी केली.
हो, कोरडवाहू शेतकऱ्यांनी पेर.
आणि एकवीस पासून तुम्ही सर पाऊस सांगितलेला आहे, तर कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये हा पाऊस राहणार याबद्दल सविस्तर माहिती द्यावी सर.
आता हे जे पाऊस पडणार आहे,
हो.
हिंगोली जिल्हा,
हां.
नांदेड जिल्हा, यवतमाळ जिल्हा, परभणी जिल्हा,
हं. हो.
लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, अहिल्यानगर, जालना, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे त्या पट्ट्यात राहणार
हो. हो. हं. हो हो. या पट्ट्यात राहणार आहे.
आहे.
मग सर किती तारखेपर्यंत राहणार हे पाऊस?
हे पाऊस आता बावीस पासून ते सत्तावीस पर्यंत आहे. <clears throat>
बावीस पासून तर सत्तावीस पर्यंत.
हो.
मग भाग बदलत राहणार की तुम्ही सांगितलेल्या भागातनीच राहणार फक्त?
भाग बदलत,
भाग बदलत राहणार समजा दररोज.
सर्वदूर नाही पडणार.
हं, हं.
सांगायचं सांगायचं पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याकडे थोडं पावसाचं वातावरण आहे,
हो.
म्हणजे सर्वदूर पडत नसतं. आता हे शेवटचा पाऊस आहे.
हां हां हां.